मित्रांनो, सर्वांना प्रथमतः शुभ सकाळ. मित्रांनो, आज आपण अशा एका विषयावरती बोलणार आहोत जो विषय सर्वांना आवडणारच आहे. मित्रांनो, तो विषय म्हणजे बकासूरची आज 26 जानेवारीबद्दल निमित्त केलेली सजावट. मित्रांनो, आज 26 जानेवारी सर्वांना माहितीच आहे आज कोणता दिन आहे. ह्या 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिन म्हणून ओळखलं जातं आणि आजच्या दिवशी सुंदर अशी बकासूरची सजावट आपण केलेली पाहतोय. मित्रांनो, संपूर्ण भगवा भगवा रंग, पांढरा आणि हिरवा हा बकासूरच्या अंगावरती काढलेला आपण पाहतोय. मित्रांनो, बकासुरची सजावट आज 26 जानेवारीच्या निमित्त केलेली आहे आणि बकासूर आज मुंबई देसाई मैदानावरती बिनजोडसाठी जाणार आहे. मित्रांनो, बकासूरचे एकूण 2 बिनजोड होणार आहेत आणि मित्रांनो, बकासूर देसाई मैदानासाठी रवाना झालेला आहे. मित्रांनो, पुढील अपडेट भेटल्यानंतर आपण नक्कीच कळू. तोपर्यंत मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, पुढचे अपडेट नक्कीच देऊ.